सवय आहे, कधी मोदीजीवर कधी देवेंद्रजीवर, आणि प्रसिद्धीचा स्टंट करायचं आणि त्यासाठी काय बोललं पाहिजे याचा चांगला अभ्यास त्यांचा आहे. मला वाटतं याच्यापेक्षा थोडासा शहराचा अभ्यास करून काँग्रेस पक्षाचे उमेदवार कुठं आहेत, कोण आहेत याची माहिती घेऊन जर त्यांना निवडणुकीत मदत केली असती तर अशी बाष्प बडबड करण्याची वेळ आली नसती. त्यामुळे प्रणितीताईंना ही सवय आहे आणि प्रणितीताई ह्या सोलापूरच्या खासदार नाही, त्या दिल्लीच्या खासदार आहेत आणि त्यांचा कार्यक्षेत्र फक्त राहुल गांधींच्या समोर सवंग लोकप्रियतेसाठी मोदीजींच्यावर बोलणं आणि त्यातून काही सिंपती मिळते का पाहणं एवढंच काम त्यांचं आहे.
हो, त्यांना असं विचारलं गेलं माध्यमांकडून की तुमच्याकडे त्या संदर्भातले काही पुरावे आहेत का किंवा काही डॉक्युमेंट्स, फोटो आहेत का? ते म्हणले की माझ्याकडे अद्याप आलेले नाही आहेत, मात्र माझ्याकडे ही माहिती आहे. पण मग अशा पद्धतीने एखाद्या खासदारांनी असं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे, त्याला काय उत्तर असेल?
ते त्यांच्या वैचारिक संस्कृतीचा भाग आहे, काय बोलावं काय नाही बोलावं, आणि हे आजच नाही आहे. त्यांच्या वैचारिकतेचे दिवाळे अनेक वेळा निघालेले आहेत, अनेकदा अशी वक्तव्य केलेली आहेत, त्यामुळे त्याला काय फार सिरियस घेण्याची आवश्यकता नाही. मुळातच शहरच त्यांना सिरियस घेत नाही, काँग्रेस पक्षही त्यांना सोलापूरचा सिरियस घेत नाही. माझं त्यांना आव्हान आहे, फक्त शहरामध्ये उभा राहिलेल्या उमेदवारांची नावं त्यांनी सांगून दाखवावी काँग्रेस पक्षाची. बाकीच्या पक्षाचा विषय लांबचा आहे, काँग्रेस पक्षाच्या लोकांची नावं सांगावी त्यांनी.
भाऊ, ज्या ईव्हीएमवर हाताचं चिन्ह आहे ते बटन दाबलं जात नसल्याची तक्रार देखील त्यांनी केली, आरोप देखील केला आहे.
<laughs> आता काय आहे, त्यांचा त्यांना ही सवय आहे आणि ती ज्या टीममध्ये त्या राहतात दिल्लीतल्या, त्यामध्ये जनाधार गमावलेल्या लोकांची टीम जी काँग्रेस पक्षामध्ये आहे की आपल्या पराभवाची वेगवेगळी कारणं शोधण्यामध्ये ते पटाईत आहेत आणि त्या टीममध्ये ह्या सामील असल्यामुळे त्यांना या अशी वक्तव्य करायची सवय झाली.
खरं तर त्यांनी काँग्रेसची आशा व्यक्त केलेली आहे.
भाऊ, कुठेतरी बारा
महापालिकेत आम्ही आशावादी आहोत असं वक्तव्य केलेलं आहे. महापालिकेच्या निवडणुकीच्या निकालाला.
सत्तेत येऊ, सत्तेत येऊ,
जिंकण्या बाबतीत आशावादी आहेत त्यांनी.
अरे बाबा, निवडणूक जिंकायला जमिनीवर काम करायला लागतं, उमेदवारांच्या पाठीशी उभं राहायचं लागतं, जनतेला जनतेसोबत राहायला लागतं. ह्यातलं एकही काम त्यांनी केलेलं नाही. तर मी आज सांगतो, काँग्रेसचा आकडा तीन तीनच्या पुढे जाणार नाही. उद्या दुपारी आपण याच्यावर बोलू. तीनच्या वर काँग्रेसचा आकडा जाणार नाही. तीस वर्ष महानगरपालिका ज्या पक्षाच्या ताब्यात होती त्यांचा आकडा तीनच्या वर जाणार नाही.
काँग्रेस आत्मविश्वास कोणत्या गोष्टींमुळे भाऊ आपल्याकडे आहे? कारण विरोधक जर का ज्यावेळेस ते पराभूत होतात त्यावेळेस ते ईव्हीएम ला दोष देतात, असं भविष्य उद्या पण असं होऊ शकतं. त्यामुळे कोणत्या गोष्टींमुळे आपण आत्मविश्वास व्यक्त करताय?
आता त्यांनी उद्या पराभवाची कारणं सांगण्याच्या तयारीत राहावं. कारणं संयुक्तिक असावी तेवढाच विषय आहे.
उद्या वेगवेगळी कारणं शोधण्यापेक्षा आजपासून थोडा अभ्यास केला तर मला वाटतं कारणं चांगली शोधता येतील. ईव्हीएम, पैसे वाटप याच्या पलीकडे जाऊन वेगळं काहीतरी कारण शोधावं. पण मी खास करून सांगेन की आम्हाला विश्वास याच्यावर आहे की सोलापूरच्या जनतेला जे जे पाहिजे होतं, जे काम सोलापूर जनतेला अपेक्षित होतं ते ते काम आदरणीय देवेंद्रजींनी केलं आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वावर, भारतीय जनता पक्षावर शहराचा विश्वास आहे आणि कमळ हेच चिन्ह म्हणून लोकांनी कमळ चिन्हाला मतदान केलं.
भाऊ, काँग्रेस पक्ष जर त्यांना सिरियसली घेत नसेल तर मित्र पक्षाकडून त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल एवढी सिरियसली चर्चा का घडवून आणली जाते?
किमान भाजपच्या प्रवेशाच्या चर्चेनं तरी आपली आपण चर्चेत राहावं हा विषय असू शकतो, कारण चर्चेत राहण्याची सवय आहे आणि सवय राहण्यासाठी मोठ्या नेत्यावर बोलायचं, असा काहीतरी आउटस्टँडिंग आरोप करायचा, वेगळाच काहीतरी आरोप करायचा, ही सवय झाली आता आणि ते त्यांच्याकडून अपेक्षित आहे. त्याच्या पलीकडे काही ते करू शकत नाहीत. पण मी एक सांगतो, सोलापूर जिल्ह्यातली, खास करून सोलापूर शहरातली काँग्रेस संपवण्याचं काम त्यांच्या कार्यकर्तृत्वाने झालेलं आहे आणि उरलं सुरलेलं काम पण त्या फत्ते करतील.
अं,
भाऊ, कुठेतरी कुठेतरी आपण पाहतोय की साडेसात वाजल्यापासून मतदान सुरू झालं, मात्र तुरळक पद्धतीने आता पंधरा टक्के मतदान झालं.
टक्का वाढत नाहीये.
काय?
वाढेल वाढेल टक्का वाढेल, अजिबात काळजी करू नका आणि अपेक्षित असणारं मतदानही होईल. सोलापूर शहरात आपण बघतो आजपर्यंत इतिहास आहे, सुरुवात स्लो होते पण शेवट जोरात होते.
हो, काँग्रेस कार्यकर्ते काही पैसे वाटत होते आणि एम आय एमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडलं, कालचा प्रकार घडला.
नाही, या संदर्भात मला माहिती नाही आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते पैसे वाटतात हे प्रणितीताईंनी विचारलं.
भाऊ, चोहोबाजूनी टीका होती की तुम्ही चहाच्या टपरीवर बसला, तुम्ही चहाच्या टपरीवर बसला, आचारसंहितेचा भंग केलाय, तुमच्यावर गुन्हा दाखल करा, तुम्हाला अटक करा, असं असं चोहोबाजूनी सर्व स्तराला टीका होते, त्याच्यावर काय तुमचं?
काहीच नाही, आता अटकेचं कव्हरेज घ्यायला या तुम्ही. विषय असा आहे की मी बरोबर दहा वाजायला दहा मिनिटं कमी असताना चहा पिला. मी चहा पिलाय त्या ठिकाणी मी चहा प्यायला बसलो, माझ्यासोबत काही पत्रकार बंधू होते.
सुरू झालं का? सुरू झालं? हो.
परंतु एक लक्षात घ्या की एखाद्या कार्यकर्त्याच्या चहाच्या टपरीवर चहा पिणं हा आचारसंहितेचा भंग असू शकत नाही आणि त्या दृष्टीने त्यांनी तक्रार करावी. जर मी काय कायद्याचं उल्लंघन केलं असेल त्यावर निवडणूक आयोग निर्णय घेईल, त्यावर मी सांगायची आवश्यकता नाही. पण मला एवढंच सांगायचं की खूप छोट्या माणसांनी वक्तव्य केलं त्याला फार महत्त्व द्यायची आवश्यकता नाही. पण चहा गोड असतो माझा समज आहे. मी चहा पिल्यावर एवढं तिखट का लागलं हे मला माहिती नाही, पण विरोधकांच्या पायाच्या खालची वाळू आता सरकलेली आहे, पराभव दिसतोय आणि पराभवाची कारणं शोधायची की पालकमंत्री आमच्या इथं चहा पिल्यामुळे त्यामुळे आमचा पराभव होतोय. मी तर सगळ्या प्रभागात जाऊन चहा पिन मग असं जर होत असेल.
भाऊ, ज्या पद्धतीने सुभाष देशमुखांनी आज सकाळी
भाऊ, खरं तर अनेक ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात मशीन्स ज्या आहेत त्या बंद पडल्याचं तक्रारी समोर येत आहेत. जवळपास प्रभाग म्हणजे सव्वीस प्रभागातल्या सर्वच ठिकाणी अशा तक्रारी सातत्याने येत आहेत. खरं तर काय त्याच्यावर वेळ वाढवून मिळेल
नाही, एक दोन ठिकाणी एक दोन ठिकाणी तसा एक दोन ठिकाणी विषय तसा झालेला आहे आणि तो होत असतो, पण ते मशीन आता दुरुस्त झालेले आहेत आणि हा नक्की वेळ आपण आपण जेव्हा वेळ नक्की मिळतो आणून जी जी लोक मतदान केंद्रामध्ये च्या कंपाऊंडमध्ये आत उपस्थित असतात त्या सगळ्या लोकांना मतदान करता येतं.
वेळ वाढवून मिळेल का? कारण तशी मागणी आहे, आपल्या भाजपच्याच उमेदवारांची मागणी आहे वेळ वाढवून.
जोपर्यंत शेवटचं मत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मतदान चालू राहील.
सुभाष देशमुख म्हणतात मला राजकारण कळत नाहीये, मी साधा माणूस आहे, ज्या पद्धतीनं वर पक्ष सगळे निर्णय वर घेतात मला काय खाली कळत नाही.
आता ते ज्येष्ठ नेते आहेत, माझी काही उंची नाही एवढी की त्यांच्या वक्तव्यावर चर्चा करायची माझी काही उंची नाही. त्यांनी त्यांचं मत मांडलेलं असं आहे ते योग्य असावं.
विजय मालक म्हणतात ज्या पद्धतीने सुभाष बापूंनी तक्रार केली तर पक्षाने त्याची दखल घेणं गरजेचं होतं.
आणि मला आता काय माहिती नाही, जो विषय पक्षपातळीवरचा आहे तो वरिष्ठांचा विषय आहे, दोघेही ज्येष्ठ नेते आहेत आणि मला वाटते दोघांनाही पक्षशिस्ती कायम विश्वासात घेतात आणि भविष्यातही घेतील, त्यामध्ये कुठं काही अडचणीचं कारण नाही.
ओके.